संपूर्ण महाराष्ट्र थक्क झालेला आहे. या शेतकरी जोडप्यानं असं काय चमत्कारिक केलेलं आहे की अक्षरशः तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. खरं तर अशी माणसं जी आहेत जगात अशीच लोकं पाहिजेत, अशाच प्रतिक्रिया येत आहेत. मग असं चमत्कारिक काय घडलेलं आहे ते पहा. संपूर्ण महाराष्ट्रीय शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ बघितला पाहिजे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता या घटनेमध्ये मनोहर चव्हाण आणि रुपाली चव्हाण या दोघांनी असं काय केलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो थक्क झालेला आहे, आश्चर्य व्यक्त करत आहे. मग या जोडप्याने, शेतकरी जोडप्याने असा तो निर्णय घेतला आणि त्यांच्यासोबत असं पुढे जे घडलं ते पाहून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. भारतीय समाजाचा कणा म्हणजे शेतकरी. आपल्या देशातील बहुतांश लोकसंख्या शेतीवर अवलंबून असते. गावोगावी, डोंगरदऱ्यात, दऱ्याखोऱ्यात, उन्हातानात दिवस रात्र मेहनत करणारा शेतकरी म्हणजे या भूमीचा खरा निर्माता. तो केवळ स्वतःच्या पोटासाठी नाही तर संपूर्ण समाजाच्या जगण्यासाठी घाम गाळतो. म्हणूनच म्हटलं जातं शेतकरी हा राष्ट्राचा अन्नदाता आहे किंवा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असं म्हटलं जातं. परंतु मग या शेतकऱ्याने, शेतकरी जोडप्याने असं काय केलं, तो दूध घालण्यासाठी डेअरीकडे जात होता आणि त्यानंतर त्याच्या गाडीच्या पुढे अशी काही वस्तू दिसली. त्यानंतर तो चमत्कारी प्रकार जो आहे तो समोर आला आणि अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला. तुम्ही आजपर्यंत अशी घटना बघितली नसेल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. यामध्ये मनोहर चव्हाण आणि रुपाली चव्हाण हे सर्वसामान्य शेतकरी दाम्पत्य होते. ते शेतीबरोबर दुग्ध व्यवसाय करत होते, परंतु पुढे त्यांच्या जीवनात अशी काही घटना घडेल आणि संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसेल असं कोणालाच वाटलं नव्हतं किंवा या जोडप्याला वाटलं नव्हतं किंवा आपल्याला सुद्धा वाटलं नव्हतं की असं असा जो चमत्कार आहे तो घडेल. मग या घटनेत काय घडलं ते बघाच. आता आपल्या शेतीबरोबर दुग्ध व्यवसाय हे दाम्पत्य करत होतं. शेतकऱ्यांचे आयुष्य म्हणजे कष्टांचा अखंड प्रवास. पहाटे सूर्य उगवायच्या आधीच तो उठतो, नांगर खांद्यावर घेऊन किंवा बैलांना जोखड घालून जमिनीची मशागत सुरू करतो. त्यांचं आयुष्य मातीशी एकरूप झालेलं असतं. उन्हाळ्यात प्रखर ऊन असतो व थंडीतला कडक गारठा. शेतकरी कधी थांबत नाही. पाऊस पडत असताना तो पाण्यात भिजून बी पेरतो आणि उन्हाळ्यात त्याचं पिकाला जिवंत ठेवण्यासाठी तडफडतो. शेतात काम करताना त्यांच्या अंगावर कपड्यांपेक्षा जास्त घाम असतो, तरीही तो हसत राहतो, कारण त्याला माहीत असतं की हा घामच एक दिवस सोनं आपल्याला देईल. शेतीत पेरणीपासून ते कापणीपर्यंत प्रत्येक टप्पा म्हणजे परिश्रमांचा सागर. काही वेळा पाऊस न पडल्यामुळे पिकं वाळतात, तर कधी अतिवृष्टीमुळे पिकं वाहून जातात. मग शेतकऱ्यांना जोडधंदा करावा लागतो, तो म्हणजे दुग्ध व्यवसाय.
गाई म्हशी सांभाळणे आणि त्यावर आपला उदरनिर्वाह करणे, मग शेतकऱ्यांपुढे हाच पर्याय उरतो. मग मनोहर चव्हाण आणि रुपाली चव्हाण हे सुद्धा दुग्ध व्यवसाय करत होते. काही गायी सांभाळत होते आणि त्यानंतर त्याच्यापासून दूध मिळाले मिळालं की ते मग डेअरीला घालत असे. मग मनोहर चव्हाण हे आपल्या गाडीवरती रोज दूध घेऊन जात होते आणि त्यानंतर त्यांना गाडीच्या पुढे अशी वस्तू दिसली की सर्वांना धक्का बसला आणि त्यांचा तो निर्णय अतिशय चमत्कारिक निर्णय होता. आणि त्यानंतर अनेक लोक म्हणाले की खरं तर जगात अशीच लोक पाहिजेत, अशीच लोक म्हणजे या शेतकऱ्यांसारखी लोक जगात पाहिजेत. मित्रांनो, हे साधंसुद्धा जोडपं नव्हतं. मग तुम्ही म्हणाल की या शेतकरी जोडप्यानं असं काय केलेलं आहे? सध्या अनेक ठिकाणी प्रामाणिकपणा नाहीसा होत असून पैशांच्या व्यवसायापायी अनेक घटना घडल्याच्या तुम्हाला बघितल्या असतील. अनेक खून, मारामाऱ्या अशा असंख्य घटना घडत आहेत. जाता जाता रस्त्याने अनेक महिलांना अनेक चोर जे आहे ते लुटत आहेत, त्यांच्या गळ्यातील सोनं जे आहे ते पळवून नेत आहेत. त्याचबरोबर अशा असंख्य घटना आहेत की अक्षरशः लोक आता रस्त्याने जात असताना सुद्धा सु- त्यांना सोडत नाही, त्यांच्यापासून काहीतरी चोरण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजेच की या जगामध्ये आता माणुसकी शिल्लक राहिलेली नाही, प्रामाणिकपणा शिल्लक राहिलेला नाही असं चित्र दिसून आलं तरी या शेतकरी जोडप्याने असा काही चमत्कारिकपणा केलेला आहे की तुम्हाला सुद्धा धक्का बसेल आणि संपूर्ण महाराष्ट्राला सुद्धा धक्का बसणारच आहे. नेहमीप्रमाणे हे जोडपं शेतामध्ये काम करत होतं, त्यानंतर घरी सुद्धा काम करत होतं आणि त्यानंतर मग एके दिवशी मनोहर चव्हाण यांनी दूध घेऊन डेअरीवर जाण्याचा निर्णय घेतला होता. म्हणजे त्यांची दररोजचीच ड्युटी होती की डेअरीवर दूध घेऊन जाणे, शेतातून गायींना वैरण आणणे, त्याचबरोबर चारा आणणे, त्यानंतर चारा टाकणे आणि संध्याकाळी आणि सकाळी त्या गायींचं दूध काढणे हा त्यांचा दररोजचा डेली रुटीन होता. मग एके दिवशी त्यांच्या गाडीपुढे अशी काही त्यांना वस्तू दिसेल आणि त्यानंतर त्यांचा चमत्कारिक निर्णय आणि संपूर्ण जग, संपूर्ण महाराष्ट्र कौतुक करेल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. मग एके दिवशी गायींना चारा आणला, त्यानंतर गायींना चारा टाकल्यानंतर आता दूध काढण्याची पाळी आली होती. त्यानंतर त्यांनी दूध सुद्धा काढलं आणि तेच दूध आता त्यांना घेऊन डेअरीवर जायचं होतं. तर हे जोडपं महाराष्ट्रामध्ये निमगाव म्हाळुंगे येथे मनोहर संभाजी चव्हाण हे त्या गावातील रणसिंग मळा रस्त्याने डेअरीवर दूध घेऊन घरी परतत असताना त्यांना रस्त्यावर ती वस्तू सापडली. म्हणजे मनोहर चव्हाण जे होते त्यांचा डेली रुटीन होता की दूध काढल्यानंतर डेअरीवर जायचं आणि ते तिथे घातल्यानंतर मग घरी परतत असताना त्यांना ती वस्तू सापडली. आता ती वस्तू म्हणजे काय, एक पर्स त्यांना सापडली. रस्त्याने डेअरीवर दूध घेऊन घरी परतत असताना त्यांना रस्त्यावर एक पर्स सापडल्याने त्यांनी पत्नी रुपाली यांना ती पर्स दाखवली. मग त्यांना ती पर्स त्यांच्या गाडीपुढे अचानक दिसली आणि त्यांनी मग ती पर्स ते घरी घेऊन आले आणि त्यांची पत्नी ज्या होत्या रुपाली चव्हाण त्यांना ती पर्स दाखवली. असं दाखवल्यानंतर दोघेही चकित झाले. पत्नी रुपाली चव्हाण या सुद्धा चकित झाल्या.
रस्त्याने डेअरीवर ते दूध घालून घरी परतत असताना त्यांना रस्त्यावर एक पर्स सापडले आणि त्यांनी रुपाल यांना दाखवताच त्या पर्सची पाहणी केली असता त्यामध्ये अक्षरशः पाच तोळे सोन्याचे दागिने होते. आता पाच तोळे सोने म्हणजे तुम्हाला माहीत आहे की त्याची आता बाजारामध्ये किती किंमत आहे आणि काही रोख रक्कम सुद्धा त्यामध्ये होती. आता photo, A T M card व कागदपत्रे सुद्धा त्यामध्ये होते. मग अशामध्ये या शेतकऱ्यांनी काय केलं असेल? सर्व photo, A T M card व कागदपत्रे मिळून आली. आता या शेतकऱ्याचा प्रामाणिकपणा बघा. तुम्ही असा प्रामाणिकपणा तुमच्या आयुष्यामध्ये कधीच बघितला नसेल. इथं जर एखादा दुसरा व्यक्ती असता तर तो म्हणाला असता, चला आपण सोने ठेवून घेऊया किंवा रोख रक्कम जी आहे ती लंपास करूया. परंतु या शेतकऱ्याने चमत्कारिक निर्णय घेतला आणि संपूर्ण जग जे आहे ते आज यांचं कौतुक करत आहे. शेतकऱ्याचा प्रामाणिकपणा पहाच. पर्समधील फोटो व ओळखपत्राच्या आधारे हनुमंत रामभाऊ रणसिंग यांचा मोबाईल नंबर मिळून आला. त्यांच्याशी संपर्क साधत काही हरवले आहे का याची विचारपूस करून त्यांनी वर्णन विचारले असता हनुमंत व त्यांच्या पत्नीने अचूक माहिती दिली. म्हणजे त्यामध्ये एक नंबर होता आणि त्यानंतर नंबरवर त्यांनी फोन केला आणि सांगितलं की तुमचं काही हरवलं आहे का? मग मनोहर चव्हाण यांनी रणसिंग दाम्पत्याला घरी बोलवलं. दागिने व रोख रकमेसह पर्स त्यांच्याकडे सुपूर्त केली. दरम्यान पर्समधील दागिने व रोख रक्कम पाहून रणसिंग दाम्पत्याला अत्यानंद, अतिशय अत्यानंद झाला. तर मनोहर चव्हाण यांच्या प्रामाणिकपणाबद्दल आभार मानत काही बक्षीस सुद्धा त्यांनी त्यांना देऊ केले, मात्र त्यांनी ते नाकारले. रोख खरोखरच अशा माणसांचे कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अक्षरशः फोनमधील तो नंबर मिळून आला आणि त्यानंतर मनोहर चव्हाण यांनी रणसिंग दाम्पत्याला घरी बोलवलं. घरी बोलवल्यावर अक्षरशः त्यांनी चहा पाणी सुद्धा केलं असेल आणि त्यामधील मग पर्समधील जेवढे दागिने होते, र-, रोख रक्कम होती ती त्यांना सुपूर्त केली. परंतु रणसिंग यांनी काहीतरी बक्षीस म्हणून त्यांना देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मनोहर चव्हाण इतके प्रामाणिक होते की त्यांनी अक्षरशः ती रोख रक्कम जी होती, त्यांची बक्षीस रोख रक्कम होती, त्यांनी ती नाकारली. तर या दाम्पत्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.